संतोष देशमुख हत्या प्रकरण ताजा असतानाच परळीमध्ये जलालपूर भागात shivraj diwate नामक तरुणाला मारहाण झाली आणि त्याच्यावरती तीनशे सात सारखा गंभीर स्वरूपाचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. आणि याच प्रकरणी परळीचं शिष्टमंडळ बीडचे पोलीस अधीक्षक नवनीत कावंत यांच्या भेटीला आले. तुमच्या भेटीमध्ये काय चर्चा झाली, माझ्यासोबत तुम्ही चर्चा करणार आहे. काय सांगाल, तुम्ही एस पी साहेबांची भेट घेतलेली, काय चर्चा केली?
आम्ही आज पोलीस अधीक्षकांना परळी येथील shivraj diwate व जलालपूर येथील साबळे या तरुणांवर जे खोटे गुन्हे तेथील पोलीस अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी केलेत त्याच्या संदर्भामध्ये आम्ही निवेदन दिलेलं आहे आणि त्यांच्यासोबत या गोष्टीवर चर्चा केलेली आहे की ज्या पद्धतीने त्या तिथलं पोलीस प्रशासन राजकीय लोकांच्या दबावापोटी काम करत आहे त्याच्यामुळं तिथल्या सगळी परिस्थिती हे झाली, तिथला अन्याय लोकांवर त्या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात होत आहे. खरं सांगायचं म्हणजे ह्या घटनेची सुरुवात जलालपूरमध्ये झालेली आहे. त्या समाधान मुंडे नावाचा जो तरुण होता त्यांनी त्या जलालपूरमधील एका तरुणाला त्या ठिकाणी फोनवर धमकी दिली, तुला कोयत्याने येऊन मारतो, तुझा संतोष देशमुख करतो. ती कॉल रेकॉर्डिंगसुद्धा पूर्ण महाराष्ट्रामध्ये व्हायरल झालेली आहे. त्याच्यानंतर तो तरुण ते समाधान मुंडे त्या गावामध्ये आला कोयता घेऊन, त्या गावामध्ये येऊन त्यांनी दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न केला आणि दहशत निर्माण करत असताना त्यांनी तिथले एक भागवत साबळे या तरुणाला त्या ठिकाणी कोयत्याने मारहाण केली आणि त्या भागवत साबळेला त्या ठिकाणी मारहाण होत असताना तिथं धार्मिक सप्ताह चालू होता आणि त्याला वाचवण्यासाठी तिथल्या गावातील लोक काही गेले आणि त्या झटापटीमध्ये त्याच्यातून तो कोयता सोडवण्या सोडवला आणि सोडवल्यानंतर तो पळून गेला आणि जाताना त्यांनी सांगितलं की तुमचा एकाच परळीमध्ये एक संतोष देशमुख मी करणार आहे. आणि त्याच्यानंतर भागवत साबळे ह्या तो कोयता घेऊन तिथल्या नागरिकांना घेऊन परळी शहर पोलीस स्टेशन या ठिकाणी गेला आणि त्यांनी ते कोयता त्या ठिकाणी जमा केला आणि झालेला सगळा घटनाक्रम त्यांनी त्या ठिकाणी तिथल्या पी आय नाचणे यांना सांगितला. परंतु घडल्याप्रमाणे त्या ठिकाणी त्याची फिर्याद लिहून न घेता त्या ठिकाणी यांची त्याची लिहून घेतली आणि त्याला त्या ठिकाणाहून काढून दिलं. त्याच्यानंतर दोन तासांनी त्या तरुणांनी टोळकं समाधान मुंडेने एक टोळकं तयार केलं आणि त्या shivraj दिवटेवर त्याच्यावर वाच करून त्याला त्याचं अपहरण केलं आणि त्याला उचलून नेऊन त्या ठिकाणी जीव मारण्यापर्यंत त्याचा त्या ठिकाणी त्याला त्या मारहाण त्याच्यासोबत त्या ठिकाणी करण्यात आली. त्याच्यानंतर त्या ठिकाणी तो व्हिडिओ व्हायरल झाला. shivraj दिवटेवर त्याला वतीनं त्याच्यावर तीनशे सात त्या ठिकाणी दाखल झालेली. परंतु ज्या साबळेला त्या ठिकाणी मारण्यात आले जलालपूरमध्ये कोयत्याने त्याची फिर्याद घेतली जात नाही आणि उलट त्यांच्या विरोधात त्या ठिकाणी जलालपूरमधल्या नागरिकांच्या विरोधात तीनशे सात सारखा गुन्हा त्या ठिकाणी तिथल्या एक कर्मचारी केंद्रे म्हणून आणि त्या पी आयने मिळून कट रचून त्या ठिकाणी त्या ठिकाणी जाणीवपूर्वक ते तिथं करण्यात आलेला आहे. म्हणजे अशा पद्धतीने त्या ठिकाणी तिथलं पोलीस प्रशासन काम करत आहे राजकीय लोकांच्या दबावातून जाणीवपूर्वक त्या ठिकाणी आणि जातीवाद कशा पद्धतीने निर्माण केला जाईल, हे भांडण कसं जातीवादातून झालेलं आहे हे दाखवण्यासाठी हे सगळं त्यांनी त्या ठिकाणी केलेलं आहे. आम्ही मागणी केलेली आहे आज पोलीस अधीक्षकांना की त्या पी आयला आणि त्या केंद्र नामक जो तिथं कर्मचारी आहे त्याचं निलंबन करा, कारण जर त्या ठिकाणी त्या भागवत साबळेचे त्या ठिकाणी जर त्यांनी जर फिर्याद घेतली असती रीतसर आणि त्या ठिकाणी जर कारवाई केली असती तर shivraj दिवटेचं प्रकरणच झालं नसतं. त्याला सर्वच त्याच्यामुळे जबाबदार तिथला पी आय आणि तो कर्मचारी केंद्रे त्याच्या तात्काळ निलंबन करा, अन्यथा आम्ही पाच दिवसांनी वाट बघणार आहे. त्यानंतर पूर्ण आम्ही परळी शहरातल्या नागरिकांच्या वतीने त्या ठिकाणी मोठं तीव्र आंदोलन त्या ठिकाणी उभा करणार आहे.
काय परळीमध्ये समस्या? संपूर्ण महाराष्ट्रामध्ये परळी शहर गाजते, तुम्ही तिथले आहात. शिवराज दिवटेला अमानुष मारहाण झाली, रिंगण करून मारलं गेलं. एक दुसरा देखील समाधान मुंडे नामक व्यक्तीचा एक व्हिडिओ व्हायरल होता, त्याला देखील मारहाण झाल्याचं म्हटलं जाते. काय घडलं नेमकी?
समाधान मुंडेचं व्हिडिओ व्हायरल नाही, कारण समाधान मुंडेची कॅसेट व्हायरल झाली किंवा तू तू तुझ्या घरापाशी येऊन तुला मारतो साबळे नामक व्यक्तीला, आणि त्या त्याच्यानंतर त्याचं जे कोयतं जे फिर त्यांनी फिरून कोयतं मा दहशत केली, ते कोयतं त्याला ला लागलं आणि ते कोयतं त्याला लागत असताना त्याला बोटाला मार लागला आणि त्यांनी सांगितलं की ह्या ना ह्या ह्या व्यक्तीने मला मारलं, त्याचाही त्याचंच कोयतं त्याला लागलं, त्याचा काही विषय नाही. तो तो परिसराला तो डॉन होता, एक समतानगर हे त्या त्या एरियात त्याचं नाव घेत घेत नव्हते. आणि अश अशा पद्धतीचा जे कार्यक्रम आहे तो फक्त आता आता जे चाललंय फक्त एकच आहे की शिवराज ड्युटीला मारहाण झाली, त्याला पर्याय काय म्हणून एक एक व्हिडिओ बाहेर काढा. व्हिडिओ बाहेर काढा म्हणजे एखाद्या सप्त्याला सप्त्यामध्ये येऊन कुणी मारीत असलं तर एखाद्या आपल्यासारखे माणसं त्याला बाहेर ओढणार का नाही, त्याला बाहेर ओढून नेत असताना तो व्हिडिओ आहे आणि तो व्हिडिओचं मा मायना हे करून बाकीच्या आमच्या साबळे कंपनीच्या मुलाला तीनशे सातमध्ये गुंतवायचा प्रयत्न आहे.
काय एस पी साहेबांना काय मागणी केली तुम्ही?
आम्ही तेच केले किंवा जे आमचे किंवा सप्त्याच्या कार्यक्रमाला जे आलेले व्यक्ती होते आणि त्या लोकांना त्रास व्हायला होता, मा माता भगिनीला त्रास व्हायला होता, त्या गोष्टीला अनुसरून ह्या सगळ्यांनी त्याला एक वस्तीच्या पलीकडे नेलं. पलीकडे नेताना मग आता पलीकडे नेत असताना कुणी बी धरून नेणार ना, त्यावेळेस ते ते व्हिडिओ दाखवून ते आमच्या साबळे कंपनीवर खोटा तीनशे सात दाखल केला.
नक्कीच माझ्यासोबत जे गंगाधर काळकुटे आहेत, दररोज मनोज जरांगे पाटलांसोबत असतात ते. आणि काय सांगाल, तुम्ही देखील यांच्यासोबत होते, शिष्टमंडळासोबत होते, काय मागणी नेमकी?
परळीच्या अनुषंगानं तिथल्या शिष्टमंडळाने त्या मागण्या केल्या आणि आम्ही विशेषतः बीड जिल्ह्यात जे खोटे गुन्हे दाखल होत आहेत किंवा जे व्हिडिओ व्हायरल करतायत, आरोपी एवढं एखाद्या माणसाला एवढं मारतायत आणि ते स्वतः व्हिडिओ व्हायरल करतायत, त्याचे व्हिडिओ करतायत, हे जे चाललंय बीड जिल्ह्यात जाती जातीत भांडणं लावण्याचं किंवा असे गुन्हेगारी करून दहशत करून व्हिडिओ व्हायरल करायचे आणि टोळीयुद्ध आणि बीड जिल्ह्याचं नाव बदनाम करायचं, हे जे चाललंय यातून बीड जिल्ह्याचं महाराष्ट्रात आणि जगात सगळीकडं देशात सगळीकडं बदनामी होते, हे थांबलं पाहिजे. या अनुषंगानं माननीय पोलीस अधीक्षकांना आम्ही सांगितलंय, मागणी केली आहे की आरोपी कुठल्याही जातीचे असोत, जे कोणी आरोप कर जे चुकी करतील, गुन्हे करतील त्याला कडक शासन झालं पाहिजे आणि व्हिडिओ व्हायरल करणाऱ्याला विशेषतः महापुरुषांच्याबद्दल जर कोणी कॉमेंट करत असेल, पोस्ट टाकीत असेल चुकीच्या, तर त्यांच्यावर कडक कारवाई झाली पाहिजे. कुठल्याही नेत्याबद्दल बोलताना अपशब्द वापरले जात असतील त्यांच्या विरोधात पोस्ट टाकताना काय असतील कायदा सोडून कायद्याच्या बाहेर जाऊन जर कोणी चुकीचं काय कॉमेंट्स किंवा पोस्ट टाकत असेल त्यांच्यावर कठोर कारवाई केली पाहिजे. एकूणच कुठल्याही जातीतला आरोपी असो, कुठल्याही धर्मातला असो, आरोपी हा आरोपी आहे हे बघून त्याच्यावर कडक शासन करावं ही आम्ही मागणी केलेली आहे.
नाना, महाराष्ट्रामध्ये देखील घटना घडतात, मात्र बीड जिल्ह्यामध्ये नवीन ट्रेंड सुरू झाला आहे, मारहाण करायची, त्याचा व्हिडिओ व्हायरल करायचा, त्याच्यामधून काय साध्य करतात लोक नेमकी?
नाही, हे तर चुकीचंच आहे. म्हणजे महाराष्ट्रात सगळीकडे घटना घडत असेल, परंतु बीड जिल्ह्यात जरा वेगळं होतंय. आरोपी येत आहेत, एखाद्या माणसाला मारतात आणि त्याचा व्हिडिओ व्हायरल का व्हिडिओ करतात आणि तो व्हायरल करतात. याच्यातून बीड जिल्ह्यात दहशत निर्माण करायची आणि आपले उद्देश साध्य करायचं. मग त्यात काय काय उद्देश आहेत आता ते आपल्याला सांगता येणार नाही, परंतु आरोपीची मानसिकता तपासली पाहिजे पोलिसांनी आणि त्यांचा त्या व्हिडिओ व्हायरल करण्यामागं उद्देश काय आहे, मारहाण करण्यामागं उद्देश काय, हे समोर जनतेचे आलं पाहिजे. आणि असे कुणी व्हायरल व्हिडिओ करल किंवा असं कुणी मारहाण करल त्यांना कडक शासन झालं पाहिजे, ही आमची शासनाकडं आणि प्रशासनाकडं मागणी.
यांनी पोलीस प्रशासनावरती गंभीर आरोप केला. तिथले जे काही अधिकारी आहेत त्यांनी जाणून बुजून तीनशे सात करायला लावला आहे.
मी मागेही बोललेलो होतो की पोलीस अधीक्षक काम चांगलं करतायत, परंतु बीड जिल्ह्यातल्या खाली खालची लेवलची जी यंत्रणा आहे पोलीसची असेल किंवा कुठं विविध प्रशासनातली, त्यांच्यावर सर्व पक्षीय राज्यकर्त्यांचा दबाव आहे. ज्या त्या भागातल्या लोकप्रतिनिधींचा दबाव असतो आहे आणि ते सर्वच होतंय महाराष्ट्रात आपण बघताय. त्यामुळं जे होतंय ते राजकीय दबावातून होतंय का? आणि जर हे होत असेल तर मला सर्व पक्षीय राज्यकर्त्यांना आणि सर्व जिल्ह्यातल्या लोकप्रतिनिधींना विनंती करायची की चुकीच्या कृतीचं कुणीही समर्थन करू नये. कुणीही राजकीय नेत्यांनी जर चुकीचा एखाद्या त्यांच्या कार्यकर्त्यांनी काम केलं असेल, गुन्हा केला असेल तर त्याचं समर्थन करू नये. उलटं त्यांनी समोर येऊन त्या आरोपीला हजर केलं पाहिजे आणि त्यांना कठोर शासन करण्यासाठी अशा लोकप्रतिनिधींसुद्धा मागणी केली पाहिजे, हे आपल्या माध्यमातून मला सांगायचं.
नक्कीच आज shivraj diwate नामक तरुणाला मारहाण झाली आणि या मारहाणीनंतर त्याच्यावरती देखील गुन्हा दाखल केला आहे. हा चुकीचा गुन्हा आहे, इथल्याच पोलीस प्रशासनाने हाताशी धरून गुन्हा दाखल केल्याचं यांचा आरोप आहे. आणि शिष्टमंडळाने पोलीस अधीक्षक नवनीत कावंत यांची भेट घेतलेली आहे. तात्काळ हा गुन्हा वापस घ्यावा आणि जे काही याच्यावरती जे आरोप आहेत किंवा जे काही आरोपी आहे या प्रकरणातले त्यांच्यावर कठोर कारवाई करण्यात यावी अशी मागणी यांनी केलेली आहे. हे जर झालं नाही तर आम्ही आंदोलन करू असा देखील इशारा पोलीस प्रशासनाला शिष्टमंडळाने दिलेला आहे. Mumbai Tak योगेश काशीद, बीड.